त्यांच्या निधनानंतर आज होत असलेल्या सर्वपक्षीय शोकसभेसाठी मी सर्वप्रथम त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. आज अनेक वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि आदरणीय PN साहेबांचा इतिहास देखील मांडलेला आहे. गेले अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष वाढावा यासाठी आदरणीय PN साहेबांनी दिलेले योगदान आणि 20 वर्ष जिल्हा अध्यक्ष म्हणून घेतलेली जबाबदारी ही आपल्या सगळ्यांच्या समोर आदरणीय PN साहेबांची आपण बघितलेली. आणि खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आदरणीय PN साहेबाबरोबर काम करत असताना अनेक अनुभव आले. त्यांचा उल्लेख राजूबाबांनी केला. विधिमंडळामध्ये काम करत असताना आदरणीय PN साहेबांच्या बरोबर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमीच मार्गदर्शन लाभलं. जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा आदरणीय PN साहेबांना नेहमी आम्ही सल्ला घेत होतो. आणि एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, एक मार्गदर्शक म्हणून आदरणीय PN साहेबांना नेहमीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बघितलं. खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्ष वाढावा, काँग्रेस पक्ष रुजावा यासाठी केलेलं कार्य हे प्रत्येकाला आज या ठिकाणी माहिती आहे. आणि आदरणीय PN साहेबांचं नातं, ऋणानुबंध हे प्रत्येकाबरोबर निश्चितपणे नव्हतं. आज इथं असणारे आमचे सर्व पक्षातले आमचे सर्व ज्येष्ठ आणि सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि प्रत्येकाबरोबर एक वेगळे ऋणानुबंध घट्ट करायचं काम आदरणीय PN साहेबांनी गेले अनेक वर्ष केलं. आज खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काँग्रेस पक्षाचं आज खऱ्या अर्थानं एक मोठं ज्येष्ठ नेतृत्व आज आपल्यामध्ये गमावलं आणि हे आम्ही कधीच या ठिकाणी विसरू शकणार नाही. आमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांसाठी एक मार्गदर्शन आदरणीय PN साहेबांचं नेहमी लाभलं. आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे त्यांचं एकनिष्ठपणा हा आपण सगळ्यांनी बघितला, हा जोपासायचं काम आज येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण या ठिकाणी करावा असं या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आज आदरणीय PN साहेबांना आमच्या कुटुंबातर्फे मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.